नमस्ते सर्वांना, मी ममता, तुमचं या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. आज ना मी तूप बनवणार आहे, म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. मी रोज 1.5 लिटर दूध घेते आणि जी पहिली साय असते ना ती स्टोअर करून ठेवते ह्या कॅटलीमध्ये. थोडंसं विरजण टाकून त्यामध्येच रोज साय काढून घेते. आणि साय आमच्यात असं कोणी खात नाही, खाल्लं तर मीच खाते, बाकीच्यांना साय आवडत नाही. मस्त हे विरजू लावलेली साय खूप छान तूप निघतं याचं. कसं आजकाल बाहेरचं तूप घेतलं ना खूप ढसळ मिसळ असतं, काय काय मिक्स करून देतात काय माहीत, मला ते भावतच नाही म्हणून मी घरीच बनवते. मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवते, खूप छान निघतं मिक्सरच्या भांड्यामध्ये लोणी. आधीच्या बायका हातावर बनवायच्या, मला काही हातावर वगैरे येत नाही. मी आधीपासून आईचं माझ्या पाहत होते, आई पण माझी मिक्सरवरतीच बनवायची, मी पण आता मिक्सरवरतीच बनवत आहे. खूप छान लोणी निघते मिक्सरवरती. एकाच वेळेस मिक्सरच्या भांड्यात मावत नव्हती म्हणून मी आधी अर्धी साय काढून घेतली, त्यानंतर आता ही अर्धी काढून घेणार आहे. 7 दिवसाच्या साईचं वास वगैरे काही येत नाही, कारण मध्ये विरजण असतं, मी दही टाकल्यामुळं काही वास वगैरे येत नाही आणि ते फ्रीजमध्ये असतं ना, त्याच्यामुळं काही वास यायचा प्रश्नच नाही. एखाद्या वेळेस तुम्ही बाहेर वगैरे ठेवलं तर त्याचा वास येतं, फ्रीजमध्ये साईचा वास येत नाही. हे बघा एवढी लोणी निघाली आहे, मस्त निघते लोणी यामधून. आणि मी नेहमी घरीच बनवते, मला जर पुरत नसलं तर मी ऐकून मागून घेते. आई पण माझी घरीच बनवते तूप. मस्त आता या लोणीला मी साईडला काढून घेते आणि हे जे ताक आहे ना मी कढीपत्त्याच्या झाडाला टाकून देते, नाहीतर ताकाची कढी बनवते. जरा जास्तच झालं तर माझ्याकडं कुत्रं गोलू आहे, मी त्याला टाकून देते, तो छान पितो ताक. हे बघा एवढं ताक निघालं आहे. म्हटलं कालच ताकाची कढी आज काही करणार नाही, कालच बनवली होती मी. हे ताक आता कढीपत्त्याच्या झाडाला आणि गोलूलाच टाकून देणार आहे. स्वच्छ लोणी धुवून घेते मी आता पाण्याने. हे बघा असं साईडला निघते लोणीचा गोळा, तुम्ही बघू शकता एवढी लोणी निघाली आहे. हे पाणी आता मी काढून घेते. मस्त गॅसवरती पातेलं ठेवले, गॅस पण चालू केला. मस्त आता हे लोणी आहे ते मी कडून घेणार आहे. हे बघा एकदम पातळ होत आहे लोणी, छान दिसते लोणी पातळ होते वेळेस एकदम दुधासारखी दिसत आहे. मी याला फिरवत राहते आणि कंटिन्यू आता याच्या बाजूलाच थांबून राहावं लागणार आहे मला, कारण की बूड खूप लवकर लागतं तुपाचं. हे बघा मस्त वर उकळी आलेली आहे, छान याला फिरवून घेतले मी. आज बूड लागणारच आहे, कारण मला व्हिडिओ करत करत तूप बनवायचं आहे, तर एखाद्या वेळेस मी जर लेट केलं तर बूड लागणारच आहे. तरी पण मी फिरवतच आहे कंटिन्यू. तुम्ही बघू शकता पातळ झालेला आहे. हे बघा मस्त झालेलं आहे तूप आपलं आता छान. गॅस बंद करते आणि याला थंड होऊ देते. हे बघा तूप छान थंड झालेलं आहे. आता मी याला एका डब्यात काढून घेणार आहे चाळणी करून. हे बघा मस्त छान पिवळं दिसत आहे तूप. थंड झाल्यानंतर खूप छान होतं, एकदम बगरा बगरा. तुम्हाला ह्या तुपाची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत.